नवापूर येथे हिंदूसूर्य वीर शिरोमणी क्षत्रिय कुलगौरव महाराणा प्रतापसिंह यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. प्रतिमापूजन, समाजातील मुलामुलींचा गुणगौरव व भव्य शोभायात्रेने जयंती उत्सव साजरा. नवापूर येथे वीर महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समितीतर्फे आयोजित हिंदूसूर्य वीर शिरोमणी क्षत्रिय कुलगौरव महाराणा प्रतापसिंहजी जयंती उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवापूर शहरात वीर महाराणा प्रतापसिंहजी यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती तिथीनुसार साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम राजपूत समाजाचे स्वर्गीय सागर छगन पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, अजय वसावे, रोश रमेशचंद्र अग्रवाल, रोशन नाईक, धनंजय गावी, शंकर दर्जी, राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, चंद्रकांत नगराडे, विशाल सांगळे, एजाज शेख, अमृत लोहार, मंगेश येवले, सुनील पाटील, हेमलता पाटील, धर्मेश पाटील, अजय पाटील, उत्सव समितीचे अध्यक्ष उमेश मोरे, दर्शन दीपक पाटील आदी उपस्थित होते. वीर महाराणा प्रतापसिंह यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केला. सर्वांनी अभिवादन केले. त्यानंतर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी मोक्ष दर्शन पाटील यांनी वीर महाराणा प्रतापसिंह यांच्या जीवनावर आधारित कविता सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश पाटील यांनी केले, तर आभार दर्शन दीपक पाटील यांनी मानले.
सायंकाळी सराफ गल्ली येथून सजवलेल्या ट्रॉलीतून वीर महाराणा प्रतापसिंह यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या जल्लोषात व उत्साहात शोभायात्रेत समाजबांधव तसेच नागरिक संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात समाजातील महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शोभायात्रा मुख्य मार्गावरून जात सराफ गल्ली येथे सांगता करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष उमेश मधुसूदन मोरे, उपाध्यक्ष रवी योगेश पाटील, सचिव गोलू राजेंद्र राजपूत, खजिनदार भिकन खुमानसिंग पाटील यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी शहरातील सर्व गणेश मंडळाचे सहकार्य लाभले. तसेच वीर महाराणा प्रताप सिंग यांच्या जीवनावर आधारित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. यामध्ये पाचशे बावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, त्यांना पण बक्षीस वितरण करण्यात आले. HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.